पण आज बाबुरावजी म्हणजे उमेदवार मीच आहे. बाबुरावजीला मत देणं म्हणजे तुम्हाला रामदास पाटलाला मत देण्यासारखं आहे. बाबुरावजीला मत देणं म्हणजे तुम्हाला मोदीजींना मत दिल्यासारखं आहे. ही ग्रामपंचायतीची निवडणूक नाही आहे. भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्षांचं हे गाव आहे. माझ्या सर्व नातलग सोयऱ्यांचं हे मोठं गाव आहे. पिंपरखेड म्हणजे हदगाव विधानसभेतला कडाटणी देणारं गाव आहे, राजकारणाचं मुख्य आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की देश आपण चालवायला कुणाच्या हातात देतोय त्याची ही निवडणूक आहे एका वाक्यामध्ये. जो सत्तेत येईल, जो देश सक्षमतेने चालल, देशाच्या अंतर्गत बाहेरल्या सुरक्षेसाठी आपणाला मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी तुम्हाला बाबुरावजींना 26 तारखेला धनुष्यबाण या चिन्हावरती तुम्हाला मतदान करण्याची विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. आपसीवाद, गावचं राजकारण, जिल्हा परिषदचं राजकारण, विधानसभेचं राजकारण हे सर्व सोडा, पण ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं आम्ही पक्षाचा आदेश आला, आम्ही दुसऱ्या मिनिटाला जाग्यावर थांबून गेलो आणि आम्ही कामाला लागलो. भविष्यात मला विश्वास आहे की तुम्हा सर्वांना मी आश्वासित करतो, अध्यक्ष साहेब, सर्वाला, की तुमच्यातला हा रामदास पाटील एका दिवशी फार मोठ्या पदावरती राहील. त्या दिवशी मी पिंपरखेडला नक्की येईल सत्कार घ्यायला. त्यामुळं आज माझी तुम्हाला विनंती आहे की मी या गावात आलो आणि गावात मतदान कमी झालं असं होऊ देऊ नका. माझ्यासाठी काय असं ना, एक मत तुम्हाला मोदीजींना मत द्यायचं आहे. जो व्यक्ती आयुष्यात सर्वस्व काहीच नाही आहे, ते म्हणजे एकदम निरंकारी संन्यासी व्यक्ती म्हणतो, 18-19 तास ते काम करतात. आमच्यासाठी तीच प्रेरणा आहे. त्यामुळं देशाच्या एकदम प्रगतिशील विकसित राष्ट्र होण्यासाठी आपल्याला मोदीजींना मतदान करणं, मोदीजीला आपल्याला डायरेक्ट मतदान करता येत नाही आहे, म्हणून त्यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी महायुतीचे उमेदवार बाबुरावजींना मतदान करा. बरेचसे सोयरे धायरे तुम्हाला काही सांगतील की बुवा आम्ही ह्याच्या मागं चाललो, आम्ही त्याच्या मागं चाललो, पण माझ्या शब्दावर विश्वास ठेवा की तुम्ही रामदास पाटलाला आपलं लेकरू म्हणून मतदान करताय. भविष्यात कुठलीही अडचण असेल, सदैव काय तिकीट एखादी लोकसभा मिळाली नाही म्हणजे आपलं नेतृत्व थांबत नसतं. त्यामुळे कुठल्याही अडीअडचणीला मी सदैव तुमच्या सेवेत आहे. त्यामुळे म्हणून सर्व गावकऱ्यांना 3-3.5 हजार जे मतदान आहे त्याच्यापैकी 60-62% जे मतदान होईल त्यापैकी अधिकचा अधिक लीड तुम्ही या पिंपरखेडमधून धनुष्यबाण चिन्हावरती द्याल, ही विनंती करण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आलो.